Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. दत्त जयंती सप्ताह सुरू होत आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपण दत्त जयंती सप्ताह साजरा करणार आहोत. दत्त जयंतीची पूजा मात्र आपल्याला चौदा डिसेंबर रोजी करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण आपल्यापैकी बरेच जण करणार आहेत. मी सांगेल आपण प्रत्येकानं करावं. आपल्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य होईल गुरुचरित्राचं साप्ताहिक पारायण आपण नऊ डिसेंबर रोजी सुरू करायचं. पंधरा डिसेंबर रोजी आपलं पारायण संपेल. पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला आपण उद्यापन करू शकता. गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं हा व्हिडिओ मी यापूर्वीच अपलोड केला आहे, नक्की बघा. त्यानुसार विधिवत पूजा करून पारायण सुरू करा. परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना पारायण करण्याची इच्छा असते, मात्र काही कारणास्तव आपल्याला पारायण जमत नाही. अशा सर्व भक्तांनी, दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी काय करायचं? दत्तकृपा प्राप्त करण्यासाठी या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण जर नाही जमलं तर कोणत्या सेवा कराव्यात, कोणती स्तोत्र मंत्र पठण करावीत, कुठल्या ग्रंथाचं वाचन करावं, तसंच गुरुचरित्र पारायणाविषयी आपल्या काही शंकांचं निरसन समाधान करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओत करणार आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडला लाईक करा, जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात पहिला प्रश्न, गुरुचरित्राचं पारायण महिलांनी करावं का? मी आपल्याला सांगेल, प्रत्येकानं अवश्य करा. कुठलीही शंका भीती मनात ठेवण्याचं कारण नाही. पारायण नऊ डिसेंबर रोजीच सुरू करावं का? असं काही नाही. दत्तजयंती सप्ताहात आपल्याला सेवा जमली, खूप छान. समजा त्याच्या अगोदर आपल्याला शक्य असेल किंवा दत्तजयंतीनंतर जरी आपल्याला शक्य असेल, आपण पारायण करा. मनोभावे पारायण करण्याला महत्त्व आहे. साप्ताहिक पारायण आपल्याला शक्य असेल अवश्य करा. नसेल शक्य आपण तीन दिवसीय पारायण करू शकता, एक दिवसीय पारायण करू शकता. अध्यायाचं वाचन कधी करायचं? सकाळी केलं तर अतिउत्तम, परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मला शंका विचारली, आपण नोकरी करतात, कामामुळं आपल्याला शक्य नसेल, आपण सकाळी आणि संध्याकाळी मिळून दिवसभराचं अध्याय वाचन करू शकता. आपल्यापैकी बरेच जण सुतक किंवा विटाळ येईल या भीतीनं पारायण नाही करत. असं करू नका. सुतक जरी आलं किंवा विटाळ जरी आला तेवढे दिवस आपण सोडून द्या. दत्तजयंती सप्ताहात समजा आपल्याला मध्येच सुतक आलं किंवा विटाळ आला, तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि नंतर आपलं पारायण पुढं कंटिन्यू करायचं. पारायण पूर्ण करण्याला महत्त्व आहे. जरी असं झालं की दत्तजयंती सप्ताहानंतर आपलं सुतक संपलं किंवा अडचण असेल, विटाळ असेल संपला, नंतर जरी आपलं पारायण पूर्ण झालं तरी चालेल. सर्वात महत्त्वाचं असतं की या सप्ताहामध्ये किंवा आपण पारायण ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये स्वच्छता, शुचिर्भूतता, पोथीचं पावित्र्य जपणं, ब्रह्मचर्य, त्यानंतर मांसाहार यासारखे नियम पाळणं, हे सर्व तर आपण करणारच आहात.
पारायण करायला कुठलीही शंका मनात ठेवू नका. उद्यापन आपण पंधरा तारखेला केलं तर चालेल, सोळालाही करू शकता, काही हरकत नाही. गुरुचरित्राचं पारायण सर्वांनी करण्याचा प्रयत्न करा. समजा काही कारणास्तव नोकरीचं कारण असेल, कुठल्याही कारणानं जर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल, अशा वेळेला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची या सप्ताहामध्ये कोणती सेवा करावी? पहिली सेवा आहे स्वामी चरित्राचे पाठ करणे. स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र आहे एकवीस अध्यायाचं. या सप्ताहामध्ये आपण स्वामी चरित्राचे जास्तीत जास्त पाठ करावेत. किती पाठ करावेत? आपण रोज एक पाठ करू शकता किंवा रोज ठराविक अध्यायाचं वाचन करू शकता. सात दिवसामध्ये आपण एक पाठ करू शकता. मनोभावे पठण करण्याला महत्त्व असतं. जास्तीत जास्त पठण करा, जास्तीत जास्त पाठ करण्याचा प्रयत्न करा. संकल्प करून करू शकता, संकल्प न करताही आपण स्वामी चरित्राचे पाठ करू शकता. दुसरी सेवा या सप्ताहामध्ये आपण संक्षिप्त गुरुचरित्राचे पाठ करू शकता. हा छोटा ग्रंथ आहे, जवळपास आपल्या कुठेही पूजा साहित्य दुकान असेल त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. या ग्रंथाचं पठण आपण करा. याचे किती अध्याय रोज वाचायचे? आपण एका बैठकीत एक पारायण करू शकता. एक ते दीड तासामध्ये एक पारायण होईल. शक्य होतील तेवढे पाठ करायचे किंवा आपण रोज एक किंवा दोन किंवा तीन अध्याय वाचन करून जास्तीत जास्त पाठ या ग्रंथाचे करू शकता. तिसरी सेवा म्हणजे सप्तशती गुरुचरित्र सार. टेंबे स्वामींचा हा ग्रंथ आहे. हा देखील दिव्य ग्रंथ आहे. या ग्रंथाचं देखील आपण या सात दिवसांमध्ये पारायण करू शकता. याचे आपण अध्याय वाचन आपल्या मनानं आपल्याला जेवढ्या वेळ शक्य असेल एका बैठकीत आपण संपूर्ण पाठ करू शकता. शक्य असेल आपल्याला तर अवश्य करा, नसेल जमेल तेवढ्या अध्यायाचं रोज वाचन करून आपल्याला जमेल तितके पाठ या ग्रंथाचे अवश्य करा. संकल्प करून किंवा संकल्प न करता देखील ही सेवा आपण करू शकता. त्यानंतर गुरुचरित्राव्यतिरिक्त नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं देखील आपण वाचन करू शकता. संपूर्ण पारायण आपण करू शकता. चाळीस अध्याय आहेत. सात दिवसांमध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्यानुसार पूजा मांडणी करून आपण नवनाथ भक्तिसार या दिव्य ग्रंथाचं पठण करू शकता. समजा आपल्याला संपूर्ण नवनाथ ग्रंथ वाचणं शक्य नसेल, रोज आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील कल्पतरू अध्याय, सर्व मनोकामना पूर्ण करणारा अध्याय, चाळीसावा अध्याय, या अध्यायाचं रोज पठण करू शकता. ज्यांचा विवाह जमत नसेल त्यांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अठ्ठावीसावा अध्याय वाचावा. त्यानंतर आपल्या जीवनातील कुठल्याही समस्येसाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय या सप्ताहामध्ये आपण रोज पठण करा. संकल्प करून किंवा संकल्प न करता देखील या अध्यायाचं पठण आपण करू शकता. किंवा गुरुचरित्र अवतरणिका, गुरुचरित्राचा सार ज्याला म्हणतात, गुरुचरित्र अवतरणिके देखील आपण पठण करू शकता. नवनाथ भक्तिसार चाळीसावा अध्याय, त्यानंतर गुरुचरित्र अवतरणिका, गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, हे सर्व आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आपण ऐकून सोबत पठण करा. या व्यतिरिक्त समजा आपण गजानन महाराजांची सेवा करत असाल, हरिविजय ग्रंथाचं पठण करा. त्यातील एखादा अध्याय आपण रोज वाचावा किंवा संपूर्ण ग्रंथाचं प पारायण करू शकता.
आपण साईबाबांचे भक्त असाल, साई चरित्राचं आपण पठण करू शकता. तर या सप्ताहामध्ये मी आत्ता आपल्याला जी सेवा सांगितली यापैकी जी जी स्तोत्र किंवा ग्रंथ आपल्याला पठण करता येईल अवश्य करा. या व्यतिरिक्त आपण काही मंत्रसाधना देखील करा. मंत्रसाधनेमध्ये प्रामुख्यानं Shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र आपण नित्यसेवा करत असाल स्वामींची, रोज या मंत्राचं पठण करत असाल, या सप्ताहामध्ये मनोभावे सकाळी संध्याकाळी या मंत्राचं पठण करायचं. त्यानंतर गुरु दत्तात्रयांचा ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं पठण करा. नवनाथ महाराजांचा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं देखील आपण पठण करा. त्यानंतर विविध जे दत्तस्तोत्रे असतात, घोर कष्टोद्धरण स्तोत्र किंवा दत्त महाराजांचं दत्त बावन्नी स्तोत्र, स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, ही सर्व स्तोत्र मंत्र आपण मनोभावे पठण करण्याला महत्त्व आहे. यातील जी जी सेवा आपल्याला शक्य होईल या सप्ताहामध्ये, तसंच वर्षभर यातील आपल्याला एखादं स्तोत्र, जसं मागाशी मी सांगितलं की गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वर्षभर आपण रोज पठण करू शकता, किंवा नवनाथ महाराजांचा चाळीसावा अध्याय रोज याचं पठण आपण करू शकता. नित्यसेवा करताना आपल्याला ब्रह्मचर्य किंवा इतर जे नियम असतात ते पाळायची गरज नाही. सप्ताहामध्ये मात्र पठण करताना आपण हे सर्व नियम पाळावेत. कांदा लसूण किंवा हॉटेलचं अन्न परान्न आपण खाणं टाळावं, तामसी आहार खाणं टाळावं, ज्यामुळं आपली एकाग्रता वाढते, आपली सेवा चांगली होते. तर दत्तकृपा प्राप्त करण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण शक्य झाल्यास प्रत्येकानं करा. नाही जमलं यातील कोणतीही सेवा, जितक्या सेवा जमतील त्या आपण मनोभावे करा. दत्त महाराज आपल्या सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. आपल्या जीवनातील सर्व संकटांचं, समस्यांचं निवारण हो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.